बाय उठलो आता आपण. वाजले बघा किती, साडे अकरा वाजलेत. आता फ्रेश वगैरे म्हणजे पहिले खाली वगैरे जातो दुकानात वगैरे, मदरने काम सांगितलं आपल्या, दुकानात वगैरे जातो, नंतर फ्रेश वगैरे होऊन तुम्हाला भेटतो. चला जातो आता खाली दुकानात. आपल्या मदरने लावलं उठल्या उठल्या काम आपल्याला, दुकानात वगैरे जाऊन येतो, नंतर फ्रेश वगैरे होऊन तुम्हाला डायरेक्ट इंट्रोमध्ये भेटतो. चला भाई फ्रेश वगैरे झालं आता, आंघोळ वगैरे झाली आपली मस्तपैकी. इथं बसणं काम चालू आहे, मदरचं आपलं जेवण चालू आहे. भाई काय जेवण आहे आज?
आज तिखट डाळ
आणि
आणि राईस, मे मेथीचे पराठे.
आता मम्मीचं जेवण चालू आहे. मी आता चहा वगैरे घेतो, चहा वगैरे पितो, नंतर मी इंट्रोमध्ये भेटतो. चला या चहा प्यायला. सो नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, कसे सर्व मजेत ना? सो मी आन्सर फकी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सो भाई भरपूर दिवसानंतर आपला आज परत व्लॉग होतो. म्हणजे आजची तारीख आहे चोवीस जुलै आणि लास्ट तुम्ही ब्लॉग आपला बघला बघितला म्हणजे केक शॉपचाच होता. सो आता मुद्द्यावर येऊ. आजचा व्लॉग आपला या संदर्भात आहे की आज आपल्याला ना बँजोला वाजवायला जायचं आहे ना बँडला वाजवायला जायचं आहे. सो आजचा आपला ब्लॉग या संदर्भामध्ये आहे की आज आपल्याला जायचं आहे ढोलपथकाच्या वादनासाठी. म्हणजे आज आपण ढोलपथकात वाजवायला चाललो आहे आणि आपलं आजचं लोकेशन आहे कोपरखैरणे. आपलं कोपरखैरण्यामध्ये वाजवायला जायचं आहे. आणि आपलं आज म्हणजे माझं तरी सीझनचं पहिलं पाठपूजन आहे ढोल पथकातर्फे. म्हणजे नाहीतर मी बँजो किंवा बँड मोस्टली बँजोलाच असतो पाठपूजन किंवा आगमन वगैरे. आता गणपती सीझन चालू होते म्हणजे पाठपूजन आगमन वगैरे. सो माझं पहिलं पाठपूजनचं म्हणजे मी वाजवायला चाललो आहे पाठपूजनसाठी. आणि आपल्याला जायचं कोपरखैरण्यामध्ये आणि कोपरखैरण्यामध्ये कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती याचा पाठपूजन सोहळा आहे आणि तिथे आपल्याला मंडळाकडनं पण इन्व्हिटेशन आहे आणि प्लस आपल्याला जायचं आहे आज माऊली प्रतिष्ठान पनवेल. तुम्हाला माहितीच आहे सुकापूरचं आपलं पथक आहे. सो आज आपल्याला जायचं आहे माऊली प्रतिष्ठानतर्फे आपल्याला वाजवायला जायचं आहे म्हणजे ताशासाठी. म्हणजे आप तिथे भरपूर पथकं आहेत, म्हणजे आपले जेवढे नवी मुंबईमध्ये पथ पथकं आहेत कोपरखैरण्यापासून नवी मुंबईपर्यंत जेवढे पथकं आहेत मे बी वीस ते पंचवीस पथकं आहेत आणि सगळ्यांचं कंबाईन वादन आहे. त्यामध्ये आपल्याला पण इन्व्हिटेशन आहे माऊलीतर्फे आणि प्लस आपल्या मंडळातर्फे पण इन्व्हिटेशन आहे. सो मगापासून तुम्ही बघितलं मी उठलो, खाली दुकानात वगैरे गेलो, आता फ्रेश वगैरे होऊन नाश्ता वगैरे केला आणि व्लॉग शूट आता म्हणजे इंट्रो चालू करतो आहे. सो आज आपल्याला तेच आहे, आपल्याला जायचं कोपरखैरण्यामध्ये वादनासाठी. आपल्या ढोल पथकाचं वादन आहे आणि कॉ कंबाईन वादन आहे, म्हणजे सगळे पथकं मिळून एकदाच वादन करायचं आपलं आणि आपल्याला गाजून टाकायचं आहे आपला जो पाटपूजन सोहळा आहे तो. सो आपल्याला जायला भरपूर उशीर आहे, मे बी आता एक वाजता आहेत दुपारचे आणि आपल्याला तीन वाजेपर्यंत निघायचं आहे. आपलं संध्याकाळी सहाचं वादन आहे. सो आता मी नाश्ता वगैरे केला आहे आणि नंतर मग थोड्या वेळानंतर जेवायला वगैरे घेऊ. सो आता तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आपण नंतर भेटूया जेवताना वगैरे आणि नंतर मग निघताना पण भेटू. चला. सो भाई आता केस आपले करून झालेत, मम्मीने वगैरे आपल्या केस वेणी वगैरे बांधले, तुम्हाला माहिती आहे बघा. एक दोन तीन तीन हायवे उभे केलेत म्हणतात मी आज. आणि मग असे तुम्हाला सांगायचं राहिलं, आज आपल्याला म्हणजे सोबत निघायचं आहे. आपले माऊली पथकाचे जेवढे मेंबर आहेत, म्हणजे सगळे मेंबर नाही आपले, म्हणजे मी ज्यांच्यासोबत चाललो आहे, मयंक असेल, आदित्य आपला भाऊ असेल, त्यानंतर विक्की भाई आहे, प्लस मेघा आहे आणि अजून आपले दोन भाऊ आहेत सार्थक आणि आदित्य. सो त्यांच्यासोबत निघायचं, आपण इको व्हॅनने निघणार आहेत. आणि आता पावणे दोन वाजलेत, आता मी थोड्या वेळाने जेवायला वगैरे घेतो आणि नंतर मग आपल्याला अडीच पावणे तीनपर्यंत आपल्या गणेश मंदिराजवळ जायचं सुकापूरला. सो आता केस वगैरे बांधून झालेत आणि आता जेवतो वगैरे आणि डायरेक्ट नंतर निघताना वगैरे भेटूया. डायरेक्ट गणेश मंदिराला जाऊ, तिथं भेटू आपल्या सगळ्या पोरांना, म्हणजे सगळ्या पोरं जेवढे आपले येत आहेत त्यांना भेटवतो तुम्हाला. मयंक, आदित्य वगैरे, सार्थक, मेघा, विक्की वगैरे सगळ्यांना भेटवतो. आपला भाऊ पण आहे अनिकेताच, अनिकेत आपला ध्वज नाचणार आहे तिकडं आपल्या पथकातून. सो सगळ्यांना भेटवतो आणि जेवण वगैरे घेतो, डायरेक्ट निघताना वगैरे भेटूया. चला. सो भाई रेडी वगैरे झालो आहे, म्हणजे आता मगाशी जेवलो वगैरे आणि आता रेडी झालो आहे. आणि आपल्या वादनाचा ड्रेसकोट व्हाईट कुर्ता पायजमाच आहे. आम्ही आता वेअर नाही करत आहेत सगळेजण, कॅज्युअली चाललो आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे पावसाचा वगैरे टाईम आहे आणि भरपूर पाऊस पडतो आहे. आणि तिकडे जाऊन आपल्याला ढोल वगैरे ताणायचे आहेत, ताशे वगैरे सेटिंग म्हणजे ताशे वगैरे ताणायचे आहेत. सो त्याच्यामध्ये आपले कपडे वगैरे घाण होतील, त्याच्यामुळं आपण काय पथकाचा ड्रेसकोट आहे तो घालत नाही, म्हणजे व्हाईट कुर्ता पायजमा आपण सोबत घेतो ड्रेसकोट. आणि तिकडं आपली कामं वगैरे झाली, म्हणजे ढोल वगैरे ताणून झाले, त्यानंतर आपण म्हणजे चेंजिंगला वगैरे जाऊ, कारण की वादन तर संध्याकाळी सहा वाजताचंच आहे, सहा सव्वा सहा वाज सहा सहा वाजतापर्यंत चालू होईल वादन. सो आपण लवकर या करतात निघतो आहे की आपल्याला ढोल वगैरे ताणायचे आहेत. सो आता मयंक निघला घरातनं, मी पण निघतो आहे आणि जाऊ डायरेक्ट पहिले आपल्या आकाश भाईच्या घरी जाऊ, एक ताशा घ्यायचा आपल्याला एक्स्ट्रा. सो मयंक आला का मी पण खाली निघतो, नंतर मग सगळं आपल्या मयंकला आणि आदित्यला वगैरे भेटवतो. चला.
भाई फायनली निखलेश आपले कपड्यांची बॅग वगैरे घेतले, म्हणजे कुर्ते पजामाची. आता मयंक वगैरे खाली आला, मयंक आणि आदित्य. सो जातो, त्यांना तुम्हाला भेटवतो. चला निघूया आणि पहिले आकाश भाईच्या घरी जाऊया ताशा घ्यायला. चला नंतर विक्कीला पण घ्यायचं सुकापूर स्टॉपवरनं. भाई समोर आपल्या भाऊजींचं आगमन, विक्की एकशे वीस कांबळे. भाऊजींचा पण ब्लॉग चालू आहे. मयंकला आणि आदित्यला पुढं पाठवलाय, कारण की ताशा वगैरे तुम्हाला बोललो ताशा वगैरे घ्यायचा आहे. सो त्याला ताशा वगैरे घ्यायला पुढं पाठवलाय. आम्ही आता स्टॉपवर थांबतोय बघा, सकाळ समोर आमचा सुकापूर स्टॉप आहे. सो आम्ही तिकडे थांबतो, नंतर गाडीत बसून सगळेजण भेटू. चला
चलो काय
हे देवेंद्र आले बघा, हे बघा आपली व्हॅन आलेली आहे, चोरांची व्हॅन. सरकार चला है सरकार चलेगा.
आज ऑमलेट नहीं, आज तेल का ऑमलेट बनाऊंगा.
ए तेलका
थांब जरा बाई, काम
भाई कुठे चाललाय तू? कुठं दौरा?
कोपर खैर नहीं, कोपर खैर नहीं.
चारशे पन्नास कोपर घेणार.
चल बस चल.
विकी सर चला.
मला काय निकलेश
निकलेश कुठं? निकलेश
ओटीपी साहब साहब ओटीपी ओटीपी
ओटीपी हा ओटीपी नाही, डीटीपी.
ओटीपी नाही.
चला भाई निघू. आता आपण लोकेशनला वगैरे पोहोचलोय कोपर खेळण्यामध्ये. आपले सगळे भाऊ लोक चालतात पुढं. हा नंतर क्रॉक्सचा सेल लागलाय. सो आता जाऊया आणि ढोल वगैरे तर आणायला घ्यायचे, नंतरच भेटू. चला आता नाश्ता करायला आपली गँग आलेली असते.
खाणार ना सगळे? सगळे खाणार ना?
शंभर टक्के तुला
ए
वडा नाही हो, पाव वडा,
वडा आहे.
त्याचा काय विषय भाई. नाश्ता वगैरे करू आता, नंतर जाऊया परत चेंज वगैरे करायला.
सहा द्या पहिले. हे वडापाव ना भजी पाव.
भाई आता ढोल वगैरे घ्यायला आलोय. आपल्या भावाचा ढोल आहे, चेतूक बाईचा ढोल आहे आपल्या. ढोलच बघायला आलोय आणि पाऊस पण आलाय वन साइड. चला ढोल वगैरे ढोल वगैरे ताणून घेऊ आणि त्यानंतर भेटू. चला भाऊजींनी खोलला ढोल आपल्या तिकडं, चेतुकने पण खोललाय. हे तुझं काय मग? मग चला आपण घरी, आपण घरी. यांचा ताणून वगैरे झाला, त्यानंतर चेंजिंगला जाऊ. आदित्य भाई आता लंबोदर बीट्स वगैरे ते एवढं मागं बघा, त्यांचा सेटअप चालू आहे, म्हणजे ऑलमोस्ट झालाय. आम्ही चाललो चेंज वगैरे करायला. ढोल वगैरे पण ताणून झालेत, चेंज वगैरे करतो, नंतर भेटू. ए वैभव मास्तर
नाही मुंबईकर वाले पनवेलकर.
चला चेंज वगैरे करू न परत मांडवा देऊ. आता ऑलमोस्ट सगळ्यांची तयारी वगैरे झाली, कपडे वगैरे चेंज करू. इकडं अमू, तुझं काय शूटर?
उपट सोंड्या भाई. चला डायरेक्ट लोकेशनला आता.
सगळ्यांना विनंती आहे की
हॅलो हॅलो
थोडी गर्दी कमी करायची. सगळ्यांना विनंती आहे की थोडी गर्दी कमी करायची आहे. वाजवायच्या इथून.
हॅलो हॅलो समाजसेवक आत्मारामजी पाटील, आपण मंडळाला भेट दिल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. मी मंडळाचे उपाध्यक्ष रितेश पाटील यांना विनंती करेल, आपण त्यांचा एक छोटासा सत्कार घ्या.
सिद्धी बॉईज मित्रमंडळ तसेच साई मित्रमंडळ यांचंही मंडळातर्फे हार्दिक स्वागत.
भाई आता आपला वादन वगैरे संपला. इकडं मेघाताई उशिरा आली आमची, मेघाताई आमची उशिरा आले. हिने आम्हाला आज डिवोर्स दिलाय. आमच्या सोबत येणार होती, आमच्या सोबत नाही आली. तुला डिवोर्स आहे आज. आमचा पथक प्रमुख दिलदार आहे आज, पण तुला डिवोर्स आहे आज, तुला डायरेक्ट डिवोर्स. भाई चला निघू आता डायरेक्ट गाडीत बसून डायरेक्ट थेट घरी.
नाही नाही, आकाश नाही.
भाई वाजून वगैरे सगळं झालं, थोडा वेळ नाचलो आपण. भाई लोक आपले निघतात. इकडं आपण कपडे चेंज वगैरे करून भाई लोक बस. ए तू जेवतोय भाई?
चक्कर येते रे मला. बस मला काय नाही गाडीत.
मयंक शेठचे कपडे तिकडे बदलाचं काम चालू आहे, बदला कायचं काम चालू आहे. आणि इकडं आमचं सगळं झालेलं आहे. आणि आता आम्ही निघले एकशे वीस घरी. चेतुक भाई, चेतुक भाई काय विषय तुझा? परकर सापडत नाही का? टी शर्ट पाहिजे होतं. मला वाटलं परकर. मेघा का कुठे आहेत? मेघाताई
हाय.
आता बाय, आता आहे ना, आता घरी जाऊन बाय. चला भाई गाडीत बसू आणि डायरेक्ट भेटू पनवेल आणि घरी जाऊन आपला जो ब्लॉग आहे तो एंड करू. चला.
ए भाई जरा सांगा मला.
खाने को देव रे.
सो आता फायनली आपण घरी वगैरे आलो आहे आणि घरी येऊन फ्रेश वगैरे झालो आहे. माझा ॲक्च्युली फोन झालेला डेड झालेला, पूर्ण स्विच ऑफ झालेला. म्हणजे आपलं वादन चालू होता तेव्हाच आपला फोन स्विच ऑफ वगैरे झालेला, म्हणून काय जास्त शॉर्ट्स वगैरे घेताना आले. आणि आज आपल्यासोबत आपले गिरगावचे लाडके मिलिंद दादा यांनी पण आपल्या पथकासोबत वाजवलं, त्यांनी पण आपल्या पथकासोबत एन्जॉय केलं आणि सगळ्या पोरांसोबत एन्जॉय केलं वगैरे त्यांनी. आणि सगळ्यांना तेवढंच आपुलकीने आणि प्रेमाने म्हणजे आदर वगैरे दिला सगळ्यांना. So thank you so much त्यासाठी दादा तुमचं. आणि खूप भारी वाट म्हणजे वाजलं. मध्ये माझा ताशा पण फुटला, मग नंतर मी दुसरा ताशा एक्सचेंज वगैरे केला आणि वाजवला वगैरे. सो तुम्हाला आता हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर नक नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा. आपण आता भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी बाय, काळजी घ्या, सुरक्षित राहा. चला गया.